काकी, आज काय काय करायचंय?
आज वय लाडू, शंकरपाळ्या, करंजा. सकाळी चिवडा केलाय. करू लागतील तू?
लागते की.
आता डाळीचे लाडू करायचे. मंडळी, या दिवाळी खायला, चुलीवरची दिवाळी. जाळीच लागतात. वारं सुटलंय माझं. मोठं त्याला मोठं. पोरी कवा येतात काय माहिती.
मी येऊ का मग दिवाळी खायला?
या की बया, तुला कुठं नाही म्हणली मी. होय. येऊ का विचारती.
तुमच्यासाठी नाही करायची, कोणासाठी करायची?
करू लागाय बी यायचं आणि खाऊ लागाय बी यायचं.
मग काय?
त्या मम्मीला बरोबर बोलावली का नाही करू लागाय, तळाय बसवली तिला.
आली की हाती धरायचं झाली.
बघ येतो. गरम भाजत आहे मरणाचं. तर तिकडून काय पत्र लावायचं का?
वारं नाही लागत, लाकडं.
रोज रोज घरी बसायला कुणाला टाइम आहे? एका दिवशीच उरकायची, संध्याकाळपर्यंत काय चुलीपासून उठायचं नाही. पोरींची मदत झाली म्हणजे बरं. काय रुंजी?
मग काय?
आ? करू
हा, लागते की.
आमच्या रुंजीबाईला बोलाय शिकवायचे, बोलत नाही अजिबात, बस शांत शांत. करू का मी?
तिला काय झालं? चुरायलाच बरी.
नाही, चूर पेटीला पण करायचं. बाकीचं सगळं आवरलं होतं काय. शिलाईचं एक उरकून घेतलं का बरं सगळं दिलं पूनमचं सकाळी ब्लाऊज.
दिलं का? पोरं गेलते घेऊन?
हा, साईडला लावलं होतं. म्हणलं उद्या कुठं सणासुदीचं लावायचं?
त्या साड्या तर दुसऱ्या दिवशी आणल्या, दिल्या त्या दिवशी.
हा.
दुसऱ्या दिवशी लगेच दिल्या.
माझी दिली असतं आली असते.
ते म्हणतात ना.
झाली त्यांची. रुंजी इकडे ग.
बस बाई.
करू का?
कर बंद. हा काय म्हणतेस?
आता दीदी दीदी नसली की हळू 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 भांडी घासणार, हळू स्वयंपाक करणार.
बघा इथं सासू सुनांची भांडणं चाललेली आहेत.
मग काय?
काजल, शानपणा करू नको.
आणि ते पण सणासुदा आणि ती पण सणासुदीचं शंकरपाळ्या करतानी.
एक शंकर पारे द्या.
इथून माग काय तुम्हीच करीत होता काय?
मग
मी काय कामावर बाया ठेवल्या होत्या का काय माझ्या हाताखाली?
मग
7 वाजता घर सोडित होते, 7 वाजता सगळं उरकून.
मी काय करू?
मग काय राहता बोलती मला?
तुम्ही करतात तशा.
काय तुझ्या डोक्यात दगडी घालते का काठ्या घेते?
मग खाऊन देत नाही काय यांच्यागत करता.
तुझ्या तोंडाला काय चिकटपट्टी लावली आहे होय?
मग
पीठ का नाही जास्त घेतलं?
नाही,
तेवढंच किती होईल?
ती हीच होय ना गोळा
पटापटा सासू सुनांचे काय चाललंय काय नु.
हा काम करायचं सोडलं आणि त्यांचं तुझं माझं
भांडणच.
खोरा बारत असतात गाडीत.
ह्या दीदीचं तर काय असतं काय ना मधी.
माझंच काय मधी. मी जाऊ का रानात निघून?
जा.
बसा करा तिकडं भांडा नाही तर करीत बसा. मग आपलं रानातलं काम बघते,
त्यांचं त्यांना भांडणच नाही उरकायचं.
बाकीचं सगळंच राहील जागेवर.
<laughs>
बसते भांडत ते कढईत बी जायचं करपून तेल.
मग काय,
नीट बाजा जरा शंकर पाऱ्या.
पाळ्या पाळ्या शंकर पाळ्या पाळ्या नाही
बोलण्यास नीट बोलावे.
हो.
नीटच बोलते.
फॉरेन वरली आली बघा सासू <laughs> सुन सुन.
फॉरेनची बाटली कसं
असं.
बरं तुला एक प्रश्न विचारू का मी?
हा, विचार.
मछली गई पानी में छपक छपक, इसको इंग्लिश में क्या बोलते?
मेरे को नहीं पता.
उसको इंग्लिश में बोलते मछली गई पानी में छपक छपक.
बाजा की टाळा की पटापटा.
बस की झालं की इकडे. कवर.